समृद्धी महामार्गावर ड्रायव्हरला डुकली लागल्याने गाडीचे नियंत्रण सुटून गाडी एम बी सी बी पत्र्याला धडकून दोघे जण जखमी झाल्याची घटना एक मे रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास Vaijapur पोलीस ठाणे हद्दीतील डवाळा शिवारात चॅनल क्रमांक चारशे नव्याण्णव जवळ घडली असल्याची माहिती महाराष्ट्र सुरक्षा बलच्या जवानांकडून प्राप्त झाली आहे. या अपघातात उषा वैष्णव वय सत्तेचाळीस वर्षे या गंभीर जखमी झाल्या असून अशोक वैष्णव वय पन्नास वर्षे हे किरकोळ जखमी झाले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर ते पुणे दरम्यान प्रवास करत असणारी गाडी क्रमांक एम एच बारा एच एन बत्तीस सोळा या कार चालकाला डुकली लागल्याने गाडीवरील नियंत्रण सुटून कार ही एम बी सी बी पत्र्याला धडकून दोन ते तीन पलट्या घेऊन एकशे वीसच्या लेनने जाऊन थांबली. या अपघातात गाडीमधील दोघेही जण जखमी झाले. जखमींना तातडीने महामार्ग पोलीस विभागाचे पोलीस कॉन्स्टेबल निकम व जारवाल यांच्यासह महाराष्ट्र सुरक्षा बलचे संजय लोहार व कृष्णा राठोड यांनी तातडीने मदतकार्य करत उपजिल्हा रुग्णालय Vaijapur येथे उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणात Vaijapur पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली असून घटनेची नोंद Vaijapur पोलिसात करण्यात आली आहे.